मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की जर आपले मन शांत होत नसेल तर काय केले पाहिजे. मन शांत होत नसेल, मनात खूप विचार येत असतील, सारखं सारखं टेन्शन येत असेल तर काय केले पाहिजे? तर आपण आपल्याला कोणत्याही एका देवाचे नामस्मरण केले पाहिजे. एखाद्या आपल्याला मनापासून आपण एखाद्या देवाची आराधना केली ना तर नक्कीच त्या देवाला आपली हाक ऐकू जाते आणि आपल्याला मनाला इतकी शांती मिळते. बघा तुम्ही करून नक्कीच तुम्हाला हा प्रभाव येऊ शकतो. तुम्ही जरी जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ असे जरी सारखे सारखे म्हणाल तरीसुद्धा पण तुमची सहज देवाकडे हाक ऐकू जाईल. तुम्हाला जरी रोज जरी 4-5 दिवस जरी रात्री झोपताना तुम्हाला जर रात्री झोप जर येत नसेल किंवा डोक्यात भरपूर विचार येत असतील, टेन्शन येत असेल, घरात लहान बाळ असेल त्याच्यामुळे आपली झोप होत नाही, कामाची गडबड असते त्याच्यामुळे आपल्याला झोप होत नाही, तरी आपण डोळे मिटून शांत जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ असं 5 मिनटं म्हणत राहिला तर हळूहळू आपल्याला कधी झोप लागलेली असे आपल्याला समजणार नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीचं म्हणजे एखाद्या चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीचा आपण जर सारखं सारखं गोष्टीचा त्या ठिकाणी नामस्मरण करायला लागलो किंवा आपण विचार करायला लागलो ना तर आपल्याला कधीच समजणार पण नाही की आपण त्या निगेटिव्ह गोष्टीपासून आपण दूर गेलेलो आहे आणि आपल्या मनात एक ऊर्जा तयार होते, एक पॉझिटिव्ह गोष्ट तयार होते आणि पॉझिटिव्ह गोष्ट तयार होते आणि आपल्यामध्ये फ्रेशपणा दिवसभर पण आपल्याला असा फ्रेशपणा जाणवून दिसेल. मी पण असं 4-5 दिवस करून बघितलं सुरुवातीला, नंतर आपोआप माझ्या मनात असं ते बिंबवत गेले की आपोआप आपण ज्या वेळेला झोपायला अंथरुणावर हे होतो त्यावेळेलाच आपल्याला असं चटकन आपल्या तोंडातून आपल्या देवाचं नामस्मरण होत जातं. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ असं आपण सारखं देवाचं नामस्मरण. म्हणजे मला असं इतकं हेच सांगायचं आहे की आपण जसं जर पॉझिटिव्ह गोष्टी विचार करायला लागलो ना तर आपल्यासोबत हा पॉझिटिव्ह गोष्टीच होत जातात. निगेटिव्ह गोष्टींचा विचारही करायचा नाही. सारखं सतत म्हणायचं की हे होणार आहे, मला आता सकाळी लवकर उठायचे आहे किंवा माझ्या बाबतीत हे चांगलंच होणार आहे. अशा जर तुम्ही सारख्या सारख्या गोष्टी जर विचार करायला लागलात तर त्या नक्कीच आपल्या यशस्वी होतात. तुम्हाला हा लगेच परिणाम दिसणार नाही, पण त्याचा हळूहळू हळू तुम्हाला असा सकारात्मक हा तुम्हाला परिणाम दिसून येईल आणि तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये स्वतःमध्ये तयार झाली आणि तुम्हाला असं दुसऱ्यांच्याबद्दलसुद्धा असं आपल्या मनात वाईट विचार येणार नाहीत. म्हणून मला इतकंच सांगायचे आहे की की आपण कायम पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. म्हणजेच काय, तर कायम नामस्मरण केले पाहिजे. परत प्रत्येकाचं असं आपल्या घरातल्यांच्याबद्दल आपण कायम चांगलाच विचार असा, म्हणजे सगळीजण करतातच, तरी पण आपण असं काय होईल, आता काय होणार हा नाही विचार करायचा, आपलं चांगलंच होणार हा आता आपण कायम विचार करू. आणि जी गोष्ट आपण आता आपल्या हातात सध्या आता आपण जेवण करत असू, मुली असल्या, स्त्री असल्या किंवा पुरुष असले, काही बाहेरच्या ऑफिसमधले काम असेल, काय असेल, ते मन लावून केलेत ना तुम्ही, जे आपण हातातली गोष्ट आहे ते आपण मन लावून पॉझिटिव्ह गोष्टीने जर केली तर काय होतं की जर आपल्याला कशाही प्रकारचं टेन्शन येत नाही. टेन्शन घेतल्याने काय होतं तर शरीरामध्ये आपल्याला बिघाड होतो, पण ती परिस्थिती बदलून जात नाही. त्याच्यामुळे टेन्शन हा काय त्या कुठल्याही गोष्टीवरचा उपाय नाही आहे, संकटावरचा उपाय नाही. तर आपण काय केलं पाहिजे, त्या गोष्टीला शांत राहिलं पाहिजे. जेवढं तुम्ही त्या गोष्टीला शांत राहाल, सकारात्मक दृष्टिकोनातून बघाल आणि ध्यानधारणा कराल, तरच तुम्हाला त्यातून काय होईल की एक ऊर्जा मिळेल, सकारात्मकता मिळेल आणि त्या गोष्टीतून आपल्याला बाहेर कसे पडता येईल, आपल्याला चांगला कसा निर्णय घेता येईल हे तुम्हाला समजून जाईल. तर मला इतकंच सांगायचं आहे की कायम आपण सकारात्मक राहा, सकारात्मक राहिल्याने सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या होतात. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ.